नमस्कार. मराठी चित्रपटसृष्टीला तब्बल 51 वर्षे आपल्या अभिनयाची चुणूक दाखवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रीचे निधन झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती ज्येष्ठ अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री रत्नमाला यांचे निधन झाले आहे. मेड्यामध्ये काम करत असतानाच वयाच्या 14व्या वर्षी त्यांना दादासाहेब तोरणे यांच्या भगवा झेंडा या चित्रपटात अभिनय करायची संधी मिळाली. त्यानंतर त्या एक एक पायरी यशाच्या शिखरावर चढू लागल्या. स्टेशन मास्तर या चित्रपटातून त्या प्रसिद्धी झोतात आल्या. त्यानंतर त्यांनी रुक्मिणी स्वयंवर, गोकुळाचा राजा, सांगते ऐका, रंगपंचमी, गरिबाघरची लेक, जावई माझा भला, कोर्टाची पायरी, काळी बायको, मुंबईचा जावई या चित्रपटांमधून महत्त्वपूर्ण भूमिका बजावल्या होत्या. त्यांनी साकारलेल्या आये या चित्रपटातील भूमिका ही अजरामर ठरली. या चित्रपटात त्यांनी दादा कोंडके यांच्या आईची भूमिका सर्वोत्तम भूमिका साकारली. त्यांच्या या भूमिकेसाठी त्यांना अनेक मोठमोठ्या पुरस्काराने देखील गौरवण्यात आले होते. तर अशा दिग्गज अभिनेत्रीला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.